आपण पाहत आहोत न्यूज मराठी लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा व राहा आमच्या सोबत अपडेट एकदा सन्मानिया भाऊसाहेब ची रुक्णर साहेब उद्योजक भाऊसाहेब ची रुक्नर साहेब यांनी प्रवेश स्वीकारायचा आहे त्याचबरोबर जिल्हा परिषदेचे माजी सदस्य सचिन दादा देशमुख यांना विनंती आपण प्रवेश स्वीकारायचा आहे त्यानंतर पंचायत समितीचे पंचायत समितीचे माजी सभापती व कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सन्मान्य बाळासाहेबजी काटकर साहेब यांना विनंती आपण प्रवेश स्वीकारायचा त्यानंतर जिल्हा परिषदेच्या माजी सदस्य सौभाग्यवती महोदया राणीताई नंदकुमार दिघे यांना विनंती आपण मंचावर मंचावरती आणि प्रवेश स्वीकारायचा आहे हलदैवडीचे सरपंच सन्मान्य महादेवजी चव्हाण व त्यांचे सर्व सहकारी एए... माजी नगरसेविका स्वातिताई मग महोदया स्वातिताई मग माझ्या नगरसेविका शोभाताई फुले शोभाताई निवृत्ती फुले यांना विनंती आपण या पुढे यायच आहे माझी नगरसेविका स्वातिताई राजू मगर यांना विनंती आपण पुढे यायच माझी नगरसेविका वैशालीताई बाळासाहेब झपके यांना विनंती आपण पुढे यायचं <laughs> त्याबरोबर खरं विक्री संघाचे संचालक कोपट रामचंद्र गडदे यांना विनंती आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायच्मान्य जुबेर मुजावर माजी नगरसेवक जुबेर मुजावर यांना विनंती आपण पुढे यायचं युवक नेते उद्योजक उल्हासदा दायपुडे पाटील यांना विनंती आहे की आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायचं त्यानंतर बुध्याळचे सरपंच श्रीमंत गवंडे यांना विनंती आपण पुरस्कार स्वीकारण्यासाठी पुढे यायचं व्हाईस चेअरमॅन सन्मान्य विश्वनाथजी चव्हाण साहेब आपणास विनंती आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी यायचं आहे कोळा अर्बनचे संस्थापक आप्पासाहेब सरगर कोळा यांना विनंती आपण पुढे यायचं आहे हनंतगावच्या सरपंच दीपाली नाई खांडेकर यांना विनंती आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायचं आहे सन्मानीय प्रशांत यांना विनंती आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी त्यानंतर प्रवेशे ग्रामपंचायतीचे उपसरपंच मोहन ज्ञानेश्वर यांना विनंती आपण आपला प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायचं आहे गावचे युवक नेते ज्ञानेश्वर दादा इमडे यांना विनंती आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायचं आहे सन्मानिय बाळासाहेब धक्के यांना विनंती आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायचं आहे त्याचबरोबर सन्मान्य बाळासाहेब झटके यांना विनंती आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायच लोणारी समाजाचे नेते सर्मान्य संतोष करांडे यांना विनंती आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायच सोनलवाडीचे सरपंच महादेव मुरुंगले यांना विनंती आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे ज्येष्ठ नेते सन्मान्य सुरेश काका चौगुले यांना विनंती आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायचंय उद्योगपती संजयजी शेळके यांना विनंती आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायच ज्यांनी प्रवेश घेतलाय त्यांनी पाठीमागत चला माझी विनंती आहे युवक नेते वाटंबरे सुभाषजी पवार यांना विनंती आपण पुढे यायचं त्याचबरोबर ज्येष्ठ नेते मच्छेंद्र गटकरी यांना विनंती आपण पुढे यायचं सन्मान्य सतीशजी मोटे यांना विनंती आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायचं सन्मान्य अतुलजी गावडे यांना विनंती आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायचं ग्रामपंचायत सदस्य सन्मान्य दिलीपजी कोळेकर यांना विनंती आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायचं सर्वात महत्वाचं नाव म्हणजे नातू जय बनकर यांचा प्रवेश या ठिकाणी जाहीर होतोय सरपंच तानाजी नरळे यांना आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायच ग्रामपंचायत सदस्य घरडी यशवंत मेटकरी यांना विनंती आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी यायच्मान्य ग्रामपंचायत सदस्य एकतपूरचे ज्ञानेश्वर इंगोले यांना विनंती आपण पुढे यायच युवानेते आनंद मेटकरी डाळिंब व्यापारी अण्णासाहेब हिंगवले तसेच हनुमंत गावचे ज्येष्ठ कार्यकर्ते दादासाहेब खांडेकर तिसंगीचे सन्मान्य अशोकजी पवार सन्मान्य हरिभाऊ सरगर सन्मान्य डॉक्टर विजय वालेकर यांना विनंती आहे डॉक्टर अक्षय शिंगाडे यांना विनंती आपण पुढे आहे सन्मान्य धनाजी भानुदास पंढरे यांना विनंती आपण मंचावरती यायचं आहे सन्मान्य तानाजी या वालेकर यांना विनंती आपण पुढे सन्मान्य दत्ता वाघमारी यांना विनंती आपण पुढे यायच्मान्य संजय किसन इंबोले साहेब सरपंच वाकी शिवने यांना विनंती आपण विष्णू धोनीराम राम राजगुरू वाईस चेअरमन माऊली विकास सेवा सोसायटी नरेवाणी यांना विनंती पुढे यायचं आहे श्रीकांत भागवत हंबीरराव माजी सरपंच वाकी शिवने सन्मान्य रिषाद नाना मुलानी प्रगतशील बागायतदार वाकी शिवने सरपंच महेश माळी यांना विनंती आपण पुढे यायच वाडेगावचे शक्तीनाथ सावंत यांना विनंती आपण पुढे सतीश गोंगडे यांना विनंती आपण पुढे आहे सन्मान्य सतीश मोटे यांना विनंती आपण पुढे यायच पैलवान हरिभाऊ सरगर यांना विनंती आपण पुढे आहे सन्मान्य भाऊसाहेब दिघे यांना विनंती आपण पुढे आहे सर्मान्य सचिनजी बोरकर यांना विनंती आपण पुढे यायचं प्रवेश स्वीकारण्यासाठी सर्मान्य फारुख मुल्ला यांना विनंती आपण प्रवेश स्वीकारण्यासाठी पुढे यायचं गौडवाडीचे चेअरमन बाळासाहेब पांढरे धन्यवाद यानंतर आपल्या सर्वांचे सिद्धराम बोडरे बाळासो गुरुंगले भारत वाघमोडे दिलीप शेजार <tell> बाळासाहेब सरोवर यांना विनंती आपण पुढे यायचं आहे दिलीप कोगळेकर पंच यांना विनंती आपण पुढे यायचं आहे <tell> मानिक धने यांना विनंती आपण पुढे आहे सन्मान्य उद्योजक बाळासाहेब हेरंटी मला त्यांच्या स्वीय साह्य सत्तराव वाघमारे यांचाही प्रवेश होतोय सिकंदर मोगल यांना विनंती आपलंही प्रवेश या होईल सन्मान्योकेट सचिनराजा देशमुख यांच्या नेतृत्वाखाली सन्मान्य जुनोंचे दत्तात्रय पाळी पाचसे गाव बदलू सर